पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पदर आणले.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये.
पन्नास पन्नास वर्षापूर्वी
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव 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 सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सगळे आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढं मी पदर आणले.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे I T park चाललं बाहेर, जर माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला